हाय हॅलो नमस्कार, मी गणेश तुम्हा सर्वांचं स्वागत करतो आहे आपल्या Gavthi darbar YouTube चॅनलवरती. आणि मित्रांनो, खूप दिवसानंतर तुमची प्रतीक्षा संपलेली आहे आणि आपण आपल्या घरच्या कोंबड्यांचा अपडेट घेऊन आलेलो आहोत. आणि विशेष म्हणजे तुम्हाला नवीन काही पक्षी आपल्या फार्ममध्ये ॲड झालेले दिसतील, तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. आणि आपला एक पक्षी मित्रांनो खूप दिवसापासून मी तुम्हाला दाखवला नव्हता, तर तोही पक्षी तुम्हाला पाहायला मिळेल. काय आहे त्याच्याबद्दल ते पण मी पुढे सांगेनच मित्रांनो. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. आणि मित्रांनो, सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपल्या Gavthi darbar 2, Gavthi darbar 2 या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब करा, का तर हे चॅनल जे आहे गावठी दरबार हे कधीही जाऊ शकतं मित्रांनो, त्यासाठी. आणि आपला कॉन्टॅक्ट कंटिन्यू राहावा, तुम्हाला पण माझे व्हिडिओ पाहायला मिळावेत कंटिन्यू, या उद्देशाने मी दुसरं चॅनल काढलेलं आहे. तर त्या चॅनलला तुम्ही नक्की सबस्क्राईब करून घ्या. तिकडे पण इकडे जे काही व्हिडिओ नाही टाकले तिकडे काही व्हिडिओ डिटेल्समध्ये टाकलेले आहेत मित्रांनो, तर त्या चॅनलला तुम्ही 100% सबस्क्राईब करून घ्या. आणि व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा. व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर माहिती सांगायची म्हणजे ही जी कोंबडी दिसत आहे मित्रांनो मल्टी कलरची, ही एक आपल्याकडे मेन ब्रीडर कोंबडी झालेली आहे. मेन पॅरेंटल ब्रीड आपल्याकडे आहे ही आणि गळाकाटू कोंबडा. तर यांची ही पिलं आहेत. आता सध्या खरं तर हिच्याकडे 12 पिलं होती, त्यामधून 7च पिल्लं राहिलेली आहेत. काही पिलं एक्सपायर झाली मित्रांनो, स्वतःच गुंगायची आणि मारायची. मध्ये मलाही त्यांच्याकडे लक्ष देता आलं नाही, ॲटमॉस्फिअर चेंज होतं थोडंसं. भर मे महिन्यामध्ये पिलं निघालेली होती मित्रांनो, हो जूनमध्ये I think, मेमध्ये बसवलं होतं आणि जूनमध्ये पिलं निघाली होती. आणि ही कोंबडी आत्ता आपण निजामकडून आणलेली आहे काही दिवसापूर्वीच. आणि खूड होती मित्रांनो तिकडे, खूप स्ट्रॉंग खूड होतं हिचं. आणि हिला आपण अंड्यांवरती बसवण्यासाठी आणलं आहे. आणि हिला आपण आणल्यानंतर 19 अंड्यांवरती बसवलं मित्रांनो. काही आपल्या घरची अंडी होती मल्टी कलरच्या कोंबड्यांची, मल्टी कलर काही कोंबड्या आपल्याकडे होत्या ज्या आपण बाहेर दिल्या पुण्याला वगैरे, तर त्या कोंबडींची काही अंडी होती आणि काही अंडी आपण बाहेरून पण आणली होती. तर हिला त्या अंड्यांवरती मांडलेलं आहे आणि खूप सुंदर बसत आहे मित्रांनो. पहिल्यांदाच हिला बसवलं आहे, पहिल्यांदा अनुभव होतो रवणीचा. तर खूप छान अंडी घेते मित्रांनो ही. आणि 2 अंडी तिने खराब केली आणि मग बाकीची जी अंडी आहेत 17 अंडी एकदम छान आहेत. आणि हा एक मेंबर आपण सध्या ॲड केलेला आहे आपल्या फार्ममध्ये. मल्टी कलरचा कोंबडा आहे, मस्त गरम दिमागाचा आहे, मस्त एकदम गरम म्हणजे गरम ताशीरचा असा हा कोंबडा आहे. उंच पायामध्ये, मानेमध्ये पण उंच आहे. प्युअर गावरानमध्येच असतो मित्रांनो हा, म्हणजे प्युअर गावरानच आहे. आपण ॲक्च्युली गेलो होतो कोंबड्या आणायला गळा काठू, पण तिकडे त्या काकांनी कोंबडी द्यायला विरोध केला आणि मग हा कोंबडा मला आवडला आणि खूप सारे लोक मागत होते कोंबडा हवा आहे म्हणून, त्यासाठी आणला मित्रांनो. आणि हा विक्रीसाठी आहे, जर कोणाला हवा असेल तर ह्याची छान ब्रीड पडेल. माझ्या घरचा कोंबडा आहे त्याच्यापेक्षा पण हा उंच आणि आवाजामध्ये दमदार असा कोंबडा आहे. फक्त ह्याला छानपैकी केअर करायची गरज आहे मित्रांनो, एकदम छान भरेल हा मस्त. तर विक्रीसाठी आहे, जर कोणाला हवा असेल तर तुम्ही नक्की घेऊ शकता. आणि 2-3 आपले सबस्क्रायबर मित्र आहेत, तर त्यांनीही आपल्याला गळाकाटू कोंबड्या आणि कोंबडा मागितला आहे, त्यांच्यासाठी पण शोधेन, पण वेळ लागेल थोडासा, त्यावेळेस मग नक्की देईन मित्रांनो. आणि आता ह्या चुलीच्या तिकडे एक मल्टी कलरची कोंबडी आहे बघा, तर ती पण आपण बाहेरून आणलेली आहे, आपल्यासाठीच आणलेली आहे.
बघूया, उद्धव आपल्या नगरचा मित्र, तो पण मागतोय हिला, किंवा मग आपले नीरज सर आहेत, त्यांना पण आम्हाला एक कोंबडी द्यायची होती, मग किंवा त्यांना देऊन टाकेन. पण देण्यासाठीच आणलेली आहे मित्रांनो, घरी नाही ठेवायचं तिला. आणि हा आपला कोंबडा मित्रांनो मेन ब्रीडर आणि त्याची ती पिल्लं आहेत मित्रांनो मल्टी कलरची. तर खूप छान अशी पिल्लं झालेली आहेत आपल्याकडे. आणि पिलांचं सांगायचं म्हटलं तर 7 पिल्लं आहेत आणि 7 पिलांमधून आपल्याला 3 ते 4 पिलं मल्टी कलर मिळत आहेत मित्रांनो. आत्ता आत्ता ते त्यांचा कलर वगैरे चेंज होते. आणि ही कोंबडी मित्रांनो तुम्हाला खूप दिवस आला दाखवली नव्हती, ती कोंबडी आपल्या खनीच्या कोंबडीचं पिल्लू आहे आणि तिचा CRD झाला होता तिला आणि त्यामुळे औषध दिला होता आणि हेवी डोस I think झाला असेल मे बी, त्यामुळे तिचा पाय पॅरालाइज झाला होता सगळा आणि तिला चालताच येत नव्हतं. त्यामुळे ती मध्येच या केजमध्ये बसून राहायची. आणि दुसरा एक कोंबडा, जो कोंबडा आपण उद्धवला दिला होता, आता दिला आहे उद्धवला, तो ट्रीटमेंट करेल तिकडे आणि मी पण सेम ट्रीटमेंट इकडे करणार आहे. आणि हिचा पाय बघा तुम्ही, दुसरा जो दिसतोय उजवा पाय, तर तो ती व्यवस्थित टेकत नाही आणि तिला लंगडत चालावं लागतं मित्रांनो. पण आता छान ब्रीडिंग करत आहे ती आणि अंडी पण घालत आहे मित्रांनो. ती सध्या वीक आहे, पण तरी पण आपण तिला झिंकोविट वगैरे देतोय. आता ती लवकरच चालू होईल मस्तपैकी आणखीन फिरायला करायला आणि मग त्यानंतर मग तिची पिलं आपल्याला घ्यायचे आहेत. का तर ही खनीच्या कोंबडीचं पिलू आहे, एवढं एकच माझ्याकडे आहे मित्रांनो आणि हिच्यापासून आपल्याला ब्रीड बनवायची आहे. तर ही कशी वाटली ते नक्की सांगा. व्हिडिओला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.